शिवसेनेतील उभ्या फुटीनंतर एकनाथ शिंदे यांचा पक्ष पहिल्यांदाच लोकसभा आणि विधानसभा या एवढ्या मोठ्या निवडणुकांना सामोरे गेले, तरीही दोन्ही निवडणुकीत कर्जत खालापुरात आमदार महेंद्र थोरवे यांना अपेक्षेपेक्षा चांगले यश मिळाले आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीत शिवसेना पक्षाने चांगली तयारी केली आहे. आजची युवा पिढी उद्याचे भविष्य असल्याने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत युवकांना संधी देण्यासाठी खासदार श्रीरंग बारणे, आमदार महेंद्र थोरवे प्राधान्य देणार आहेत. तर स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लढविण्यासाठी शिवसेना पक्ष सज्ज आहे. आमच्या पक्षाकडे तुल्यबळ उमेदवार आहेत, तर विरोधकांना उमेदवार शोधावे लागतील अशी परिस्थिती आहे. पंचायत समितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तीन सदस्य निवडून आले होते. आता परिस्थिती मात्र बदलली असून अजित पवारांच्या राष्ट्रवादी विरोधात तालुक्यात वातावरण आहे, असे खळबळजनक वक्तव्य तालुका प्रमुख संदेश पाटील यांनी केले असून राष्ट्रवादीबरोबर युती नाही असा चंगच बांधला असल्याचेही तालुका प्रमुख पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
बऱ्याचशा प्रतीक्षेनंतर, मला असं वाटतं सात ते आठ वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आता येऊ घातलेल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, मला असं वाटतं नगरपालिका असतील, महानगरपालिका आहेत, जिल्हा परिषद पंचायत समिती आहेत, येऊ घातलेल्या ग्रामपंचायतीसुद्धा आहेत. तर ग्रामपंचायतीची तयारी किंवा जिल्हा परिषद, नगरपालिका, नगराध्यक्ष यांची तयारी आम्ही मोठ्या जोरात आणि उत्साहाने ही निवडणूक शिवसेना लढणार आहे आणि आमची पूर्व तयारी संपूर्ण झालेली आहे. तुल्यबळ असे उमेदवार आमच्याकडे आहेत आणि मागच्या वेळेस या खालापूर तालुक्यामध्ये जो काय तीन राष्ट्रवादीच्या सीट आल्या, आता परिस्थिती पूर्ण बदललेली आहे. राष्ट्रवादीच्या विरोधात आमदार साहेब आमदार महेंद्र थोरवे यांनी आध आधीच जाहीर केलं आहे की राष्ट्रवादीसोबत युती नाही तर राष्ट्रवादीसोबत आम्ही लढणार आहोत आणि तेवढ्याच तोलामोलाचे कणखर उमेदवार आमच्याकडे आहेत. आता तेरा तारखेला आरक्षण पडणार आहेत, तर आरक्षणामध्ये पण आम्ही तालुक्यामध्ये चाचपणी करत आहोत आणि आमच्याकडे चांगले उमेदवार आहेत. या उलट विरोधकाकडं आमच्या विरोधात उभा राहायला उमेदवार त्यांना शोधून आणावा लागेल, ही परिस्थिती आहे. आमच्याकडं प्रत्येक वार्डात इच्छुकाची संख्यासुद्धा जास्त आहे आणि मी या पक्षाचा तालुका प्रमुख आहे आणि युवक युवकांना संधी द्या द्या देण्या देण्यासाठी आम्ही शिवसेना कटिबद्ध राहू. युवक राजकारणात पहिला आला पाहिजे आणि या आजची पिढी, युवक पिढी ही उद्याचं भविष्य आहे. म्हणून या तालुक्याचा विकास विकास करण्यासाठी या तालुक्यामध्ये तरुणांना संधी देण्यासाठी शिवसेना आग्रही आहे. युवकांना संधी देण्यासाठी आमदार महेंद्र शेठ थोरवे आणि श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांचा ओढ आहे आणि नक्कीच ते आम्ही आमच्या पाठीशी आहेत आणि शिवसेना येथे एक नंबरनी जिंकून येणार यात तीळ मात्र शंका नाही. जय शिवराय.
Bureau report, news forty six, Raigad, Khalapur.